Rohit Sharma आणि Virat Kohli पुढील वनडे सामना कधी खेळणार, पुढील वनडे मालिका कोणाविरुद्ध आहे, तर त्याचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहणार आहोत. तर हिटमॅन आणि किंग कोहली आता आपणास ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर पुढील कोणत्या दौऱ्यावरती आपणास पाहायला भेटणार आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील एकदिवसीय मालिकेची सांगता तिसऱ्या आणि अंतिम सामन्याने झाली. यामध्ये Rohit Sharma आणि Virat Kohli यांनी शानदार खेळी केली आणि हा तिसरा वनडे जिंकला. आता भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमामध्ये 5 T20 सामन्याची मालिका खेळली जाणार आहे. रोहित आणि विराट या दोघांनीही T20 आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा जाहीर केलेली आहे. त्यामुळे दोघेही आता वनडे फॉर्मॅटमध्येच खेळत आहेत. त्यामुळे क्रिकेट चाहते पुन्हा एकदा या दोघांना ब्ल्यू जर्सीमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहेत. रोहित आणि विराट ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर पुन्हा एकदिवसीय वनडे मालिका खेळणार आहेत. तर पुढे साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये 2 कसोटी सामने, 3 वनडे सामने आणि 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर विराट आणि Rohit Sharma वनडे सिरीजमध्ये खेळताना दिसणार आहेत. ही वनडे सिरीज भारतामध्ये होणार आहे, त्यामुळे मायदेशामध्ये ते आता खेळताना दिसणार आहेत. हे दोघेही उपलब्ध असल्यास आणि त्यांना संधी मिळाल्यास दक्षिण आफ्रिकेविरुद्ध वनडे सिरीजमध्ये ते खेळताना दिसतील. तर भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्या 30 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान वनडे मालिकेचा थरार राहणार आहे. तर पहिला सामना 30 नोव्हेंबरला होणार आहे, तर दुसरा सामना 3 डिसेंबरला होणार आहे, तर तिसरा आणि अंतिम सामना 7 डिसेंबरला होणार आहे. तर रांची, रायपूर आणि विशाखापट्टणम या ग्राउंडवरती हे सामने खेळवले जाणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मालिकेमध्येही Rohit Sharma आणि Virat Kohli शानदार कामगिरी करतील का आणि 2027चा वर्ल्ड कपपर्यंत ते चांगले खेळतील का आणि 2027चा ते वर्ल्ड कप खेळतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.